नमस्ते फ्रेंड्स, आज आपण पौष्टिक असे नाचणीचे फुलके बनवतोय. सततच्या आरोग्याच्या तक्रारी दूर करण्यासाठी आपल्या आहारामध्ये पौष्टिक अन्न घटक असणे गरजेचं आहे. त्यामुळेच नाचणी ही आपल्या आहारामध्ये असायलाच हवी. नाचणीमध्ये भरपूर प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, कार्ब्स आहेत आणि फॉस्फरसचे भरपूर प्रमाण आहे. त्यामुळे काय होतं ना की हाडांचं आरोग्य आणि दाताचं आरोग्य अगदी छान राहते. रक्ताची कमतरता भरून निघते, वजन नियंत्रणात राहते, अगदी वजन वाढत नाही नाचणी खाल्ल्यामुळे. मधुमेह जर का असेल किंवा कोलेस्टेरॉल खूप फॅट जर का बॉडीमध्ये असेल तर तेही कमी होते. लहान मुलांच्या वाढीसाठी, गर्भवती महिलांसाठी आणि पचनसंस्था सुधारण्यासाठी नाचणीचा आपल्या आहारामध्ये समावेश असणे अत्यंत गरजेचं आहे. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही प्रेस करा आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा, म्हणजे तुम्हालाही सगळ्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता पौष्टिक अशा नाचणीच्या फुलके रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे आपल्याला जाड तळाचा असा पॅन घ्यायचा आहे. इथे मी नॉनस्टिकचाच पॅन वापरला आहे, कारण आपण या पिठाची उकड काढून घेणार आहोत तर ते पीठ खाली चिकटणार नाही. तुमच्याकडे जर का नॉनस्टिकचं असं एखादं भांडं असेल, पॅन असेल तर तो तुम्ही वापरू शकता. आता इथे आपण एका वाटीने मोजून अगोदर पाणी घालत आहोत. त्यानंतर इथे आपण थोडंसं तेल घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे चवीपुरतं, म्हणजे फुलक्यांना अगदी चव छान येऊन जाते. सुरुवातीला आपण ज्या वाटीने पाणी मोजलं त्याच वाटीने इथे पुन्हा एक वाटी पाणी घ्यायचं आहे, कारण दोन वाट्या पीठ आपण घेणार आहोत तर त्यासाठी दोन वाट्या पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. इथे मी नाचणीचं पीठ स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. तुम्ही इथे रेडीमेड नाचणीचं पीठ देखील वापरू शकता किंवा मग तुमच्याकडे जर का वेळ असेल तर नाचणी बाजारातून आणून ती घरामध्ये स्वच्छ धुवून अगदी एका दिवसामध्ये फॅनखाली मस्त वाळते. खूप जास्तही ऊन द्यायची किंवा जास्त दोन ते तीन दिवस वाळवायची गरज नाही. गिरणीतून दळून आणल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हे नाचणीचं पीठ तयार मिळतं. आता इथे आपण गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवलेली आहे. पीठ घालून झाल्यानंतर लाटण्याच्या मदतीने हे सर्व जे काही पीठ आहे ते आपल्याला पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित गुठळ्या न होता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लाटण्याच्या मदतीने जर का गुठळ्या कुठे झाल्या असतील किंवा होत असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे पाण्याला उकळी आल्यानंतर. आता हे पीठ आपल्याला काही एक पाच ते सात मिनिटांकरिता असंच झाकून ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा नाही मात्र, कारण पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. म्हणूनच मी सांगितल्याप्रमाणे इथे नॉनस्टिकचा एखादा पॅनचा वापर करा शक्यतो, म्हणजे पीठ खाली भांड्याला चिटकून बसणार नाही. लाटण्याच्या मदतीने अशी ही पिठाची उकड काढण्याची जी काही प्रोसेस आहे ना ती अतिशय सोपी होऊन जाते, म्हणूनच शक्यतो लाटण्याचाच वापर करा. अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. उकड काढून झाल्यानंतर आता या पिठावर आपल्याला झाकण ठेवून अगदी कमी गॅसवरती चार ते पाच मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहे.
त्यानंतर इथे हे पॅन गॅसवरून बाहेर काढायचं आहे आणि पीठ इथे थंड होण्याकरता एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये असं काढून घ्यायचं आहे. पीठ गरम असल्यामुळे लगेचच पिठाला हात लावायचा नाही, चटका वगैरे बसू शकतो, इथं एवढी काळजी घ्यायची आहे. पीठ पूर्णपणे थोडंसं गार होऊन द्या, कोमट गार होऊ द्या, त्यानंतर पुढची तयारी करायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय की नॉनस्टिकचा पॅनचा वापर केल्यामुळे पीठ जरा देखील पॅनला चिटकून बसलेलं नाही, सर्वच पीठ इथे आपलं निघून आलेलं आहे. मस्तच चार ते पाच मिनिटांमध्ये फॅन चालू करून द्यायचा आणि त्यानंतर हे पीठ लगेचच कोमट गार असं होतं. हातांवर थोडंसं तेल घ्यायचं आहे म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही आणि लगेच आपल्याला ह्या पिठाचा मस्त असा मऊसूद गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. हातांना सहन होईल याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त गरम पिठामध्ये हात घालायची आवश्यकता नाही, थोडंसं पीठ गार करून घेतलं तरीही चालणार आहे. थोडंसं मला इथे पाणी आवश्यकता वाटत आहे त्यामुळे मी थोडंसं घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे. तुम्हीसुद्धा जर का पाण्याची आवश्यकता वाटली तरच इथे पाणी ॲड करायचं आहे. नाचणीचं पीठ कसं आहे यावरती पाण्याचं प्रमाण ठरणार आहे. तरीसुद्धा आपण घेतलेलं जे काही प्रमाण आहे सुरुवातीला दोन वाटी पिठासाठी दोन वाटी पाणी हे अगदी परफेक्ट अचूक प्रमाण आहे. त्यामध्येच आपल्याला हे पीठ मस्त असं मऊसूद मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळून झालं, आता पुढची तयारी करूया. तर इथे मी कोरड्या नाचणीच्या पिठाचा वापर करणार आहे. हातामध्ये पिठातील काही पोर्शन घ्यायचा आहे आणि मऊसूद अगदी आपल्याला हे पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पोळपाट्यावरती घेतलेला गोळा जो आहे पिठाचा तर तो मऊसूद करून घेऊयात, म्हणजे लाटायला अगदी सोपं होऊन जाईल. आता इथे हे नाचणीचे फुलके बनवायला खूप सोपे आहेत, शिवाय चवीला तर अप्रतिमच लागतात. पिठाला लाटताना चिरा जाऊ नयेत किंवा तुकडे पडू नयेत यासाठी आपल्याला हे पीठ अगदी मऊ करून घ्यायचं आहे. जितकं जास्त आपण हे पीठ मळून घेऊ ना तितकेच मस्त असे फुलके बनवून तयार होतात. फुलक्यांवर लावण्यासाठी इथे मी काही सीड्स घेतलेले आहेत, म्हणजे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, त्यानंतर जवस घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे हे सीड्सचा वापर केला तरी पण म्हणजे बियांचा वापर केला तरी पण चालणार आहे. जवस खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य सुधारते, शिवाय वजनही कमी होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि पचनासही मदत होते. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि फायबर भरपूर असल्यामुळे जवस खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. सोबतच आपण भोपळ्याच्या बिया देखील वापरलेल्या आहेत. या सर्व बिया खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच, शिवाय आपल्या शरीरासाठी जे काही पोषण तत्वे आवश्यक आहेत तर ते वाढतात. त्यामुळे हे सगळे जे काही सीड्स आहेत म्हणजे ज्या काही बिया आहेत किंवा ड्रायफ्रूट्स आहेत तर ते आपल्या आहारामध्ये समाविष्ट असणे अत्यंत गरजेचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकताय की कोरड्या पिठाचा वापर करून आपण बिया लावलेल्या दुसऱ्या बाजूने हा फुलका मस्त असा लाटून घेतलेला आहे, गोल गरगरीत, कुठेही जाड वगैरे ठेवायचा नाही. शक्य होईल तितका पातळसर आपल्याला हा फुलका लाटून घ्यायचा आहे लाटण्याच्या मदतीने.
लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही हे फुलके बनवू शकता तुमच्या आवडीनुसार. आता इथे हा जो काही आपला फुलका आहे ना तो मस्त असा सर्वच बाजूंनी लाटून झालेला आहे. फुलके बनवण्यासाठी बियांचा वापर केल्यामुळे टेक्स्चर तर पहा काय मस्त असं आलेलं आहे, अप्रतिम. इथे एक फुलका मी तुम्हाला लाटून दाखवलेला आहे आणि भाजून पण दाखवते. फुलके भाजण्यासाठी इथे मी नॉनस्टिकच्या पॅनचा वापर करत आहे. तुमच्याकडे जो काही तवा उपलब्ध असेल किंवा पॅन उपलब्ध असेल त्यामध्ये तुम्ही हे फुलके भाजले तरी पण चालणार आहे. तव्याला अजिबात चिटकत वगैरे नाही, मस्त असे हे फुलके भाजून तयार होतात. थोडासा साजूक तुपाचा इथे वापर करायचा आहे, म्हणजे फुलक्यांना चव खूप छान येऊन जाते. दोन्ही बाजूंनी फुलक्याला मस्त असं तूप लावून घ्यायचं आहे आणि अगदीच फास्ट गॅसवर किंवा मीडियम गॅसवर तुम्ही हे फुलके भाजून घेऊ शकतात. पिठाची इथे आपण उकड काढून घेतलेली आहे, त्यामुळे फुलके जास्त वेळ भाजत बसण्याची आवश्यकता नाही. अगोदरच आपण पीठ शिजवून घेतलेलं आहे. आता इथे हा फुलका अगदी व्यवस्थित भाजून तयार झालेला आहे. सेम पद्धतीने इथे मी सर्वच हे फुलके तयार करून घेते. आता इथे मी तुम्हाला तव्यावरती सुद्धा काही फुलके भाजून दाखवते. लहान लहान आकारामध्ये जर का तुम्ही हे फुलके बनवले ना तर एकाच वेळेला तीन सुद्धा या पद्धतीने भाजून घेऊ शकता. अगदी झटपट आणि पटकन हे इथे फुलके बनवून तयार होतात. खूप सोपी रेसिपी आहे, पौष्टिक आहे. लहान मुलांच्याच काय सर्वांच्याच आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असे हे आपण नाचणीचे फुलके रेसिपी आज बनवलेली आहे. फुलके बनवल्यानंतर अजिबात कडक होत नाहीत, वातडल्यासारखेही होत नाहीत, तुकडे पडत नाहीत, अगदी दिवसभर मऊ लुसलुशीत असेच राहतात. टेक्स्चर तर पहा ना काय मस्त असंच आलेलं आहे या फुलक्यांना. तुम्ही सुद्धा या नाचणीच्या फुलके रेसिपी जरूर ट्राय करा. कोणालाही जमतील इतके सोपे ही fulke recipe आहे, कारण रोज रोज चपाती आणि भाकरी खाऊन सुद्धा आपल्याला कंटाळा आलेला असतो. तर वेगळं असं काहीतरी आपल्या आहारामध्ये पौष्टिक या अन्नघटकांचा तुम्हीही समावेश करा. गरमागरम हे तयार केलेले फुलके कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीसोबत, मटकीची उसळ असेल किंवा मग छोलेची भाजी असेल त्यासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर. पुन्हा भेटूयाच, तोपर्यंत बाय बाय.